हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Cheap. चीपचा मराठीत अर्थ स्वस्त, कमी दर्जाचा, निकृष्ट, क्षुद्र, अनाकर्षक, हलका, सवंग, स्वस्त दर आकारणारे किंवा कमी किमतीत होत आहे. चीपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A good education is not cheap. दुसरा वाक्य आहे, I got a cheap flight ticket at the last minute. तिसरा वाक्य आहे, Onions are very cheap at the moment. चौथा वाक्य आहे, She was tired of his cheap jibes.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.